मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर कॉलनीतील छत्रपती शिवाजी विद्यालयामध्ये महाराष्ट्र दिन आणि जागतिक कामगार दिन साजरा झाला. या निमित्ताने छत्रपती शिवाजी विद्यालयामध्ये श्रीयुत चारुदत्त सोनवणे सर यांनी खूप सुंदर असं फलकलेखन केलेलं आहे आणि आपण हा बघू शकता की छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे कामगार दिन, महाराष्ट्र दिन आणि महाराष्ट्र संस्कृतीचं प्रतीक म्हणून त्यांनी वेगवेगळे रेखाटन केवळ खडूच्या सहाय्याने केलेलं आहे. छत्रपती शिवाजी विद्यालयाचे सरचिटणीस श्रीयुत रामनाथ शिंदे सर यांना विनंती करतो की सोनवणे सरांचा त्यांनी सत्कार करावा. सर, काय कल्पना आहे सांगा तुम्ही आता या फलकाविषयी.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळेच कला शिक्षक छान छान फलकलेखन करत असतात आणि सामाजिक संदेश हे ते फलकलेखनातून देत असतात. जरी कला शिक्षक बोलत नसले तरी कलेच्या माध्यमातून आणि रेखाटनातून ते संदेश हे पोहोचवत असतात.
अच्छा, सांगाल का आपण काय काय केलं याच्यामध्ये तुम्ही सुरुवातीपासून?
ही महाराष्ट्राची लोकधारा आहे, म्हणजे आता काही धार्मिक असेल, सामाजिक असेल, सांस्कृतिक असतील, तर याचं रेखाटन या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्राची जडणघडण कशी होते,
असे म्हणजे विठोबा रुक्माई आहे, वारकरी आहे, इकडे अजंता लेणी आहे, हां, शेतकरी आहे, हां, आपल्या पारंपरिक संस्कृतीचा संबळ वाजवणार आहे.
वारकरी आहे, अजंता लेणी, शेतकरी आहे,
बरोबर, ओके. आणि कामगार दिन आहे, त्यामुळे कामगार दिनाचं चक्र केलं आपण, छत्रपती शिवाजी महाराज घेतलेले आहेत. खरोखर खूप छान असं एक फलनलेखन श्रीयुत चारुदत्त सोनवणे सर यांनी केलेलं आहे. आपण त्यांचं छत्रपती शिवाजी विद्यालय शिक्षकांतर्फे टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करूया. Yes sir. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.